आज 6 जून, महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्णाक्षराने कोरलेली तारीख. आजच्या दिवशी म्हणजे 6 जून 1674 रोजी स्वराज्याचे संस्थापक, आमचे आराध्य देवता छत्रपती शिवाजी महाराज यांचा रायगडावर राज्याभिषेक झाला. आज राज्याभिषेक सोहळ्याला 351 वर्ष पूर्ण झाली. अगदी हजारो वर्षाच्या गुलामीतून सावरत एका मराठा योद्ध्याने हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आज आपण जो श्वास घेतोय तो सामर्थ्य, स्वाभिमान आणि स्वातंत्र्याने भरलेला आहे. या प्रत्येक श्वासामागे शिवरायांची प्रेरणा आहे. पंडित गागा भटांनी पारंपरिक विधीने पार पाडलेल्या या राज्याभिषेक सोहळ्याला देशभरातून 500 मान्यवर उपस्थित होते. त्यात कवी, सेनानी, विचारवंत व प्रमुख धर्मगुरू यांचा समावेश होता. आज जर एक मराठी माणूस गर्वाने छाती फुगवून, डोळ्यात आत्मविश्वास घेऊन उभा राहतो, तर ती माझ्या राजांची पुण्याई आहे. शिवरायांनी केवळ तलवारीने नाही, तर नीती, धर्म, लोकहित आणि न्यायाच्या बळावर हे स्वराज्य घडविले. आजचा दिवस केवळ स्मरणेचा नाही, तर प्रेरणेचा आहे. हा राज्याभिषेक सोहळा केवळ सिंहासनावर बसण्याचा नाही, तर एक नवसंजीवनी होती. समस्त भारतीय जनतेला उभं राहण्याची, लढण्याची, स्वतः घडविण्याची होती. शिवाजी महाराजांचे विचार, त्यांची दूरदृष्टी व त्यांचे स्वराज्य आजही आपल्याला दिशा दाखवते. या ऐतिहासिक दिवशी त्यांना मानाचा मुजरा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.